सरकार म्हणतंय घरकुल दिलंय, पण अधिकारी म्हणतात पैसे नाही देत. मग याला जबाबदार कोण, सरकार की अधिकारी, असा प्रश्न नागरिक विचारू लागले आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड येथे घरकुल योजना अंतर्गत घोटाळ्याचा मुद्दा पुन्हा एकदा गाजू लागलाय. शनिवारी घरकुल प्रकरणी 5 आजी माजी अधिकाऱ्यांची अरेरावीची वागणूक समोर आली असून नागरिकांना मिळालेल्या घरकुलच्या अनुदानाबाबत स्पष्टता नाही. राज्यभरात गाजलेल्या घरकुल घोटाळ्याच्या पार्श्वभूमीवर आता कन्नडमधील लाभार्थी पैसे मिळालेच नाही तर अधिकारी सरळ अरेरावी बोलत असल्याचे आरोप नागरिक करत आहेत. या प्रकरणातील ताज्या घडामोडीवर आमचे प्रतिनिधी डॉक्टर निलेश पवार आमच्याशी जुळले आहेत. याबद्दल ते अधिक काय माहिती देतात बघूया.
हॅलो.
हॅलो.
नमस्कार सर, maharashtra TV24 मधून मनीष टेंबरे बोलतोय. छत्रपती संभाजीनगरमध्ये राज्यभरात घरकुल योजनेचा घोटाळा प्रकरणी अधिकाऱ्यांच्या अरेरावीचा प्रकार समोर येत आहे. काय सत्य परिस्थिती आहे, काय सांग?
नक्कीच सर. आज एक असाच एक प्रकार घडला होता कन्नड शहरामध्ये की घरकुलासाठी अनेक नागरिक या ठिकाणी काम करतात.
हां.
त्यांना बऱ्यापैकी इथे घरकुलाचा लाभ नाही मिळत आहे आणि सरकार म्हणतंय की आम्ही घरकुल देतोय आणि अधिकारी लोक म्हणतात की 85,000 90,000 रुपये तुम्हाला टाकले. अधिक एवढ्या ह्या सध्याच्या परिस्थितीनुसार एवढे पेमेंटमध्ये काहीच होत नाही. साधारणतः घरकुलच्या लाभार्थ्यांना घरकुलचा लाभ मिळाला आहे, बरोबर आहे सगळ्या गोष्टी, पण त्यानंतर एवढ्या घरकुलच्या पैशामध्ये काय होतंय तुम्ही तरी सांगा.
तुमचा मूळ प्रश्न हा आहे की घरकुलची राशी वाढवण्यात यावी अथवा कोणता?
घरकुलची राशी वाढवण्यात यावी आणि आरआरची भाषा जी लाभार्थ्यांना मिळते ती कमी घेण्यात यावी.
या प्रकरणी छत्रपती संभाजीनगरमधून आजी माजी अधिकाऱ्यांच्या अरेरावीचा प्रश्न देखील समोर आला आहे, त्याविषयी काय सांगाल?
लाभार्थ्यांना फक्त एवढंच म्हणणं आहे की लाभार्थी या नात्याने की उद्या असं काही घडल्यानंतर उद्या संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई करण्यात यावी, जे आरआरची भाषा बोलतात त्यांना.
असे कोणी समोर आले आहेत आतापर्यंत? असा कोणता प्रकार घडलेला आहे किंवा अशा अधिकाऱ्यांचे नाव तुम्ही सांगू शकाल?
नाही सर, नाही, सध्या तर नाही सांगू शकत. असं याच्यानंतर आले तर मला नक्कीच कळवू.
ठीक आहे सर, धन्यवाद.
maharashtra TV 24 करिता डॉक्टर निलेश पवार, छत्रपती संभाजीनगर.